जांभळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी राजश्री चव्हाण. जांभळी ग्रामपंचायतचे उपसरपंच पद रिक्त झाल्याने आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सभागृह जांभळी येथे पदाच्या रिक्त जागेसाठी विशेष सभा बोलावण्यात आली होती. या सभेत ग्रामविकास अधिकारी व सरपंच अनुजा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये उपसरपंच पदासाठी जांभळी ग्रामपंचायत सदस्य सौ भाग्यश्री कांबळे व राजश्री चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. दत्त उद्योग समूहाचे सर्वेसर्वा गणपतराव पाटील दादा यांची सत्ता असल्याने सुकाणू कमिटीने ठरवून दिल्याप्रमाणे सौ भाग्यश्री कांबळे यांनी आपला अर्ज मागे घेतला व उपसरपंच पदासाठी राजश्री चव्हाण यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर यांनी राजश्री चव्हाण यांची उपसरपंचपदी निवड झाल्याचं जाहीर केलं. निवडीनंतर सरपंच अनुजा कोळी व उपसरपंच राजश्री चव्हाण यांचा गणपतराव पाटील दादा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे गणपतराव पाटील दादा यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. सरपंच अनुजा कोळी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत सभेची प्रास्ताविक माजी सरपंच विलास माने यांनी केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बापगोंडा पाटील, के. आर. चव्हाण, कॉम्रेड नारायण गायकवाड, सोसायटीचे संचालक राजाराम कदम, सामाजिक कार्यकर्ते रायगोंडा पाटील, इचलकरंजी माजी नगरसेवक भीमराव अतिग्रे यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिल स्वामी, शंकर गायकवाड, भाऊसो पाटील, अनिल राऊत, बजरंग कीर्तीकर, शब्बीर सुतार, दस्तगीर सुतार, अर्जुन कदम, लालू कोळी, ग्रामपंचायत क्लार्क विजय चव्हाण, जांभळी ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी यांच्यासहित मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी रवींद्र कांबळे.